आपल्या जिल्ह्यातील सर्व घडामोडी विकासाची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी विविध विकास योजना त्यांची अंमलबजावणी या अंमलबजावणीच्या प्रक्रियेतील लोकांचा सहभाग जनतेपर्यंत पोहचविणे यासाठी प्रसार माध्यमांची भूमिका अतिशय महत्वाची आहे आणि हीच भूमिका जबाबदारीने पार पाडणारे ज्येष्ठ पत्रकार दीपक मोहिते यांना राष्ट्रीय कर्मयोगी पुरस्कार दोन हजार पालघर जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार दीपक मोहिते यांना दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था नाशिक यांच्यातर्फे पत्रकारितेचा राष्ट्रीय कर्मयोगी पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला होता त्याचा वितरण सोहळा नाशिक येथे पत्रकार दिनी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला होता पण काही कारणास्तव या सोहळ्याला दीपक मोहिते उपस्थित राहू शकले नाहीत त्यामुळे आयोजकांनी त्यांना तो कुरिअरने पाठवून दिला होता व तो पालघर जिल्ह्याच्या राजकीय नेत्यांच्या हातून स्वीकारावा असे कळविले होते त्यानुसार जानेवारी रोजी तो पुरस्कार दीपक मोहिते यांनी माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते स्वीकारला यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते तर आमदार हितेंद्र ठाकूर यांनी यावेळी दीपक मोहिते यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या तसेच यावेळी त्यांनी आपले मनोगत सुद्धा व्यक्त केले त्यांनी आपल्या मनोगतातून सांगितलं की दीपक मोहिते यांचे न्यूज ट्वेंटी सेवन डॉट इन मीडिया हे वेब पोर्टल सध्या अनेक जिल्ह्यातील बातम्या देत असते त्यांच्या बातम्या या समाजातील विविध घटकांना न्याय देणाऱ्या असतात तसेच त्यांचे दररोज प्रसिद्ध होणारे हल्लाबोल हे सदर म्हणजेच राजकीय विश्लेषण वाचनीय असते तर त्यांचे हे सदर म्हणजे राजकीय नेत्यांच्या डोळ्यात टाकण्यात येणारे अंजनच असते दीपक मोहिते यांचे पत्रकारितेचे कार्य असेच सुरू राहो अशा त्यांनी त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या हमारे चैनल को आइकन दबाना न भूलें धन्यवाद